अगदी आमच्यापासून तुमच्यापर्यंत सगळेच आंबाप्रेमी वाट बघत असतात उन्हाळ्याची. उन्हाळ्याच्या दिवसात असे छान ताजे ताजे टवटवीत रसरशीत आंबे आपल्याला खायला मिळतात आणि यापासून तयार केलेला हा आमरस म्हटला की अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मिक्सरला न लावता न पिळता अगदी साध्या आणि नवीन पद्धतीत घरामध्ये आमरस कसा तयार करायचा, 2 ते 3 दिवस काळा पडू नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं, देवगड किंवा रत्नागिरीच्या नावाखाली कर्नाटकचा हापूस आपल्या गळ्यात मारतात, आपली फसवणूक कशी करतात, यासाठी आंबे घेताना कोणती काळजी घ्यायची, म्हणजे आंबा स्पेशल रेसिपी आहे, आंबा स्पेशल व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता बाजारात बघायला गेलं तर एकसारखे बरेचसे आंबे आपल्याला हापूसच्या नावाखाली दिले जातात किंवा दिसायला सुद्धा एकसारखे दिसतात. आता काही ठिकाणी रत्नागिरी हापूस कर्नाटक असे मिक्स करून विकले सुद्धा जातात. तर त्यातल्या त्यात कसे निवडून घ्यायचे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. रत्नागिरीचा असेल किंवा देवगडचा असेल, दोघांमध्ये सुद्धा थोडंफार साम्य आहे, पण दिसायला ते वेगवेगळे दिसतात. आणि कर्नाटकचा हापूस असतो तो अगदीच वेगळा असतो, कडक असतो, पिवळ्या रंगाचा असतो, कापला की तो पिवळा दिसतो. रत्नागिरी किंवा देवगडचा हापूस म्हटला की हातामध्ये घेतला की पातळ सालीचा आणि अगदी सुगंधित आणि थोडं सुरकुतल्यासारख्या याची सालं दिसतात. म्हणजे हा आपला देवगड किंवा हापूस आंबा आहे त्यातल्या त्यात समजावा. हे आंबा कापून बघितल्यानंतर साल अगदी पातळ असतं, याला केशर थोडंसं जास्त असतं. त्याच्या तुलनेत कर्नाटकचा हापूस थोडासा कडक पिवळ्या रंगाचा, बाहेरून आंबा तो बघितला की छान पिवळा गुळगुळीत दिसतो. त्या तुलनेत आपला हा हापूस आंबा याला सुरकुते असतात आणि छान सुगंध सुद्धा असतो. आज आपण आमरस बघणार आहोत. तर आमरस बनवण्यासाठी यातलेच आपण छान पिकलेले पिवळे असे हे 4 आंबे निवडून घेतलेले आहे. चांगले पिवळेच निवडून घ्या, चांगले पिकलेले घ्या, म्हणजे याचा रस चांगला निघतो, साखर कमी घालावी लागते आणि गोड सुद्धा असतं. तर इथे आपण साधारणतः एक 4 मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 1.25 किलो प्रमाणात आंबे घेतलेले आहे. चमचाभर मीठ घालायचं आहे. आंबे बुडतील इतपत आपण यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे आणि एक अर्धा पाऊण तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. असं केलं की धूळ माती काही चीक वगैरे आंब्याला लागलेला असतो, सगळा स्वच्छ होतो. स्वच्छ करकरीत आपल्याला आंबा आमरस बनवण्यासाठी तयार मिळतो. हवं असेल तर पुसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता इथे आपण चारही आंबे असे छान स्वच्छ करून घेतलेले आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं कापडाने पुसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता हे असे हे दूषित पाणी, यामध्ये धूळ माती कचरा वगैरे असतो, म्हणून आंबे धुवून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. धुवून आपण इथे आंबे घेतलेले आहेत. आता याचे आपण सालनीने सालं काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर सुरीने काढले तरी सुद्धा चालू शकेल. फक्त साल काढत असताना खूप जास्त दाबून काढू नका, म्हणजे याचा गर अगदी अलगद निघतो. बघू शकता असा हा आतमध्ये केशरी दिसतोय, थोड्याशा याला सुरकुत्या किंवा थोड्याशा रेषा जास्त दिसत आहेत, म्हणजे हा आपला देवगड किंवा रत्नागिरीचा हापूस आहे असं समजावं. देवगड किंवा रत्नागिरीचा हापूस थोड्याशा केशरी किंवा ऑरेंज रंगावर आणि थोड्या सुरकुतल्यासारखे आपल्याला दिसून येतो. चारही आंब्यांची सालं काढून घेतली ती आपल्याला सालं टाकून द्यायची आहे. बऱ्याचदा आमरस बनवायला जातो, मिक्सर लावायला गेलं की लाईट कधीतरी जाते. मग अशा वेळेस काय करायचं आहे, घरामध्ये ज्यूस गाळण्याची ही मोठी गाळण असते किंवा चहाची छोटी गाळण घेतली तरी सुद्धा चालू शकेल, किंवा तुमच्याकडे पुरण यंत्र असेल किंवा असं हे चपाती किंवा भाकरी काढण्याची मोठी टोपली असेल ज्याला अशी ही छान जाळी असेल, यावर सुद्धा तुम्ही करू शकता.
फक्त सुरुवातीला स्वच्छ धुवून घासून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला ही वापरायची आहे. यामध्ये अगदी छान तुमचा आमरस तयार करता येतं. अजिबात तुम्हाला आंबे पिळत बसावे लागत नाही किंवा मिक्सरला सुद्धा लावावे लागत नाही. तर गाळणीवर घेऊन फक्त आंबा आपल्याला घासायचा आहे किंवा असा हा गोल गोल पिळून घ्यायचा आहे. चाळणीवर किंवा गाळणीवर असा घासून घेतला की याचा रस आपसूक खाली पडतो. मिक्सरला लावल्यामुळे काय होतं, आंब्याचा रंग पटकन काळा होतो किंवा जास्त ते पातळ होतं. त्यापेक्षा असं हे नॅचरली किंवा असं हे साध्या आणि सोप्या पद्धतीत चाळणीवर किंवा गाळणीवर आपण रस काढू शकतो. इथे बघू शकता रस असा चाळणीच्या खाली थोडा थोडा निघतोय. तुम्हाला व्यवस्थित दिसावं किंवा व्यवस्थित कळावं म्हणून खाली मी असं हे मोठं भांडं घेतले, जेणेकरून यामध्ये रस कशा पद्धतीने पडतो तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आता तुमच्याकडे मोठी ज्यूसची गाळण असेल त्या आकाराची वाटी किंवा टोप घ्यायचा आहे आणि खाली एखादं कापड वगैरे ठेवायचं आहे, म्हणजे भांडं हलणार सुद्धा नाही आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला त्याचा रस काढता यावा. तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून असं हे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. तर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटात चारही आंब्याचे आपण इथे मस्त रस काढून घेतला आहे. व्यवस्थित तुमची ही बी किंवा ही कोय जी आहे यातून रस सगळा वेगळा झाल्यासारखा दिसत असेल. असं हे चारही आंब्याचा आपण रस काढून घेतलेला आहे. रंगसुद्धा मस्त येतो याने आमरसाला आणि छान दाटसरपणासुद्धा येतो. चाळणीला लागलेलं असं हे सगळं आपण आमरस काढून घेतलेलं आहे. सेम पद्धत पुरण यंत्रामध्ये सुद्धा तुम्हाला करता येईल, ती सुद्धा अगदी सोपी आणि मस्त पद्धत आहे. असं नॅचरली घासून केल्यामुळे काय होतं, आंब्याच्या मधली जी चव असते ती कमी होत नाही, शिवाय तुमचा रस काळा पडत नाही. बघू शकता छान दाटसर घट्टसर मस्त तुमचा हा आमरस असा रस तयार झालेला आहे. तुम्हाला जर यापासून केक, आईस्क्रीम वगैरे करायचं असेल तरी असा हा गर तुम्ही काढून घेऊ शकता. 1-2 मिनटं थोडंसं याला आपण हाताने किंवा असं हे चमचाने छान फेटून घेतलेला आहे. एकसारखा मस्त तुमचा हा गर किंवा हा रस आमरस असा तयार मिळालेला आहे. तर आपण इथे 4 मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 1.25 किलो प्रमाणात हापूस आंबे घेतलेले आहे. तर त्यासाठी अगदी पाव चमचा आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे. शक्यतो ताजी कुटलेली यामध्ये घालायची, जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच आवडीप्रमाणे यामध्ये पिठी साखर घालायची आहे. साधी साखर घ्या, खडी साखर फोडून त्याचे मिक्सरला पूड करून घेऊ शकता. जर साखर चालत नसेल तर गुळाची पावडर किंवा बारीक चिरलेला गूळ तुम्ही यामध्ये वापरू शकता. आंबा जितपत गोड असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आपण घेतलेले हापूस आंबे बऱ्यापैकी गोड असल्यामुळे साखर आपण इथे कमीच वापरली आहे. तुम्ही थोडी टेस्ट करा, त्यानुसार तुम्हाला पिठी साखर वरून घालायची. आपण इथे 3 नॉर्मली नाश्त्याचे चमचे गच्च भरून साखर घातलेली आहे, साधारणतः 50 ग्राम प्रमाणात. तुम्ही थोडीशी टेस्ट करा आणि आवडीप्रमाणे घालू शकता. मस्त एकजीव करून घेतलेला आहे. तर अजिबात मिक्सरला न लावता, आंबे न पिळता अगदी वेगळ्या आणि नवीन पद्धतीत आमरस कसा तयार करायचा आज आपण बघितलेला आहे. आता हा आमरस बनवल्यानंतर बऱ्याचदा काळा पडतो, त्याची 2 कारणं आहेत. एक तर मिक्सरला तुम्ही लावल्यानंतर पटकन त्याचा रंग काळा पडतो किंवा यामध्ये तुम्ही जर पाण्याचा उपयोग केला तर रंग काळा पडतो. तुम्हाला जर थोडंसं पातळ वगैरे हवं असेल तर थोडंसं गरम करून संपूर्ण थंड केलेलं दूध तुम्ही यामध्ये आवश्यकतेनुसार वापरू शकता. म्हणजे आमरसाचा रंग काळासुद्धा पडणार नाही आणि अगदी छान चवीचा मस्त आमरस खायला मिळतं.
असा हा आमरस तयार केल्यानंतर एक 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. पण इथे अजिबात दुधाचा उपयोग केलेला नाही तर 5-6 दिवससुद्धा अगदी व्यवस्थित टिकेल. मस्त गरमागरम पुरीबरोबर अक्षय तृतीया येते आहे तर अक्षय तृतीयाला नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. साधारणतः 1.25 किलो आंब्यांपासून एक 10 वाट्या हे आमरस तयार होतं. नक्की करून बघा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.